तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त भाव मिळत आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक प्रत लोकल किमान दर पाच हजार एकशे पंचेचाळीस, सर्वसाधारण पाच हजार सातशे पंचेचाळीस तर कमाल पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तेल्हारा बाजार समिती प्रतलाल एक हजार सातशे पन्नास क्विंटलची आवक किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार सातशे तीस तर कमाल पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक किमान दर पाच हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार तीनशे दहा तर कमाल पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शिरपूर बाजार समिती प्रत हायब्रिड एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक किमान दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धामणगाव रेल्वे प्रत चाफा सातशे अकरा क्विंटलची आवक किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार पाचशे तर कमाल पाच हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम बाजार समिती पाचशे पंचेचाळीस क्विंटलची आवक प्रत लाल किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार सातशे एकाहत्तर तर कमाल पाच हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती तीनशे पन्नास क्विंटलची आवक प्रत लाल किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर सोलापूर बाजार समिती प्रतगारडा दोनशे पाच क्विंटलची आवक किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार पाचशे तर कमाल पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती पुणे प्रत दिलेली नाही, आवक चाळीस क्विंटलची किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार नऊशे तर कमाल आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे हरभरा बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सोबतच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.